आष्टी तालुक्यातील तवलवाडीमध्ये शेतकरी राजेंद्र धोंडे यांनी शक्कल लढवून नवीन पद्धतीचा वापर करत तुरीच्या पिकामधून भरघोस उत्पन्न घेतलेलं आहे. त्यांनी एक हेक्टरवरील तुरीचे शेंडे नव्वद दिवसामध्ये खुडल्यानं त्याचं उत्पादन दुपटीनं वाढलं. गेल्या वर्षी बारा क्विंटल तूर झाली होती. यावर्षी नवीन पद्धतीने शेती केल्यामुळं तब्बल पंचवीस क्विंटल उत्पादन होणार आहे.
फीड कशीच नाही बरं का.
यासाठी त्यांना सरासरी खर्च पंचवीस हजार रुपयांपर्यंत आलाय, तर जवळपास दोन लाख रुपयांचा नफा होणार आहे असं देखील त्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी राजेंद्र अशोक धोंडे, राहणार तवलवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी अ, पंचशीलची गोदावरी ही जात पेरलेली आहे. माझं उत्पन्न वाढण्याचे कारण आता सरासरी अ, खताचं आणि कीटकनाशकाचं व्यवस्थापन बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहिती आहे, पण तुरीमध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासाठी तुरीचे जे शेंडे खोडतात आपण, शेतकरी खोडत नाहीत, पण हे तुरीचे शेंडे खोडल्यामुळं पंचवीसव्या पंचेचाळीसव्या दिवशी व नव्वदव्या दिवशी हे शेंडे खोडल्यामुळं हे माझ्या तुरीमध्ये मागच्या वर्षीच्या अ, द- प्रमाणे ह्यावेळेस दुप्पट उत्पन्न अ, घेऊ शकलो मी आहे तुरीमध्ये. तरी प्रत्येक माझा हा सल्ला आहे शेतकऱ्यांना की पंचेचाळीसव्या दिवशी किंवा नव्वदव्या दिवशी तुरीचे शेंडे जास्तीत जास्त खोडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उत्पन्न फुटवा फुटवा जास्त फुटतो आणि उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होते.
अक्षय, काय सांगाल?
सरासरी मला एकरी अ, सात ते आठ क्विंटल तुरीची अपेक्षा आहे. स- माझी अडीच एकर तूर आहे, तर एक वीस क्विंटलपर्यंत माझी तूर जाईल अशी अपेक्षा आहे. आणि एकूण खर्च जाता एक अ, दीड ते पावणे दोन लाख रुपये मला भेटतील अशी अपेक्षा आहे मला तुरीमध्ये.
तुरीचे शेंडे खुडले नसते तर तुमचं उत्पन्न किती घडलं असतं आणि याच्यामुळे किती वाढलंय?
तुरीचे शेंडे खोडल्यामुळे जवळजवळ ब- माझ्या उत्पन्नामध्ये अ, पस्तीस ते चाळीस टक्के वाढ झालेली आहे. हेच मागच्या वर्षी मी तुरीचे शेंडे खोडले नव्हते, तर मला स- एकरी सरासरी.